हे त्याने अर्बन रुरल डेव्हलपमेंट म्हणजे नगरविकास खात्याचा प्रधान सचिव आहे, यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. आणि या प्राधिकरणावरती एकूण 10 सदस्य आहेत, त्यापैकी 7 पर्यावरण देशामधल्या निरनिराळ्या भागातल्या, उदाहरणार्थ कोवे IIT, अहमदाबादची एक संस्था, अशा एक हैदराबादची संस्था, अशा ज्या पर्यावरण इथले पर्यावरण तज्ज्ञ आहेत असे 7 पर्यावरण तज्ज्ञ, या सर्वांना काढून टाकलं आणि तिथे सरकारी अधिकाऱ्यांची नियुक्ती केली. हे हंगामी स्वरूपाची हे केल्यानंतर आम्ही परत सुप्रीम कोर्टामध्ये गेलो आणि तिथे एक याचिका दाखल केली. आणि जेव्हा ती सुनावणीला आली याचिका, तेव्हा त्यांनी ॲफिडेविट दिलं काही आम्ही हंगामी स्वरूपाची नियुक्ती केलेली आहे, हे आम्ही बंद करत होतो,
हां. हं.
आणि ती बंद करून टाकली. ती बंद केल्यानंतर इथे अरुण चौधरी, न्यायमूर्ती अरुण चौधरी हे रिटायर हायकोर्टाचे आपल्या इथे अमरावतीत आहेत, जज रिटायर झाले, आणि त्यांची इथे धर्माधिकारी जागेवरती नियुक्ती केली.
हं.
आणि 6 जुलैला 23ला आम्ही 17 तारखेला धर्माधिकारी 17 साली धर्माधिकारी असताना 30 मेला एक आम्ही पिटिशन दाखल केलं प्राधिकरणाकडे.
हं. हं.
त्याच्यावरती स्टे दिला मला की ह्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा फावडासुद्धा मारायचा नाही, असं पण ऑर्डर पास केली कोणी धर्माधिकारी. अरुण चौधरी आल्यानंतर 23ला त्याने ती हेरिंगला काढली, स्थगित होती ना ती. आणि 24 मेला आम्हाला पहिली नोटीस मिळाली, 24 मे 23ला, 22ला ती मिळाली. नंतर आम्ही तिथे गेलो ना, आणि मे महिन्यामध्ये आमचे वकील होते अमेरिकेला,
हं.
तर मी वकिलाला फोन केला, सांगितलं की अशी हे सुनावणी आली, 23 तारखेला सुनावणी, 24 तारखेला सुनावणी लावलेली आहे, आम्हाला सांगितलं तारीख घ्या तुम्ही. आम्ही तिथे तारीख घ्यायला गेलो हर्निमन सर्कल मुंबईला, हुतात्मा चौकाच्या पुढे हर्निमन सर्कल माहिती आहे ना, हर्निमन सर्कलला तिथे ऑफिस आहे.
हं.
तर तिथे गेल्यानंतर अरुण चौधरी मला बोलून घेतलं तिथे आणि सांगितलं की तुम्ही आता जो DPR आहे, JNPTला धर्माधिकाऱ्याने असताना आदेश दिलेला की बंदराचा DPR आहे, हा DPR तुम्ही 8 दिवसात येणार या.
हं. हं.
2 वर्ष तसंच राहिलं ते, त्या DPR दिलं नाही. आणि अरुण चौधरी मी गेल्यावर सांगितलं DPR तुमचा आलेला आहे, त्याची एक कॉपी घेऊन जा.
हं.
त्या DPR म्हणजे एवढा मोठा
बरोबर.
एक एक बुक असं आहे माझ्याकडे, आता आत्ता पण आहे. तर
हं.
नंतर DPR नंतर आणखी म्हणतात तुमच्या विरोधात JNPTने 3 पिटिशन दाखल केले छोटी. पहिलं पिटिशन असं त्याच्यामध्ये की 1998ला 97 आणि 98 या 2 वर्षात धर्माधिकारी असताना आम्ही पिटिशन दाखल केली होती आणि तिथे त्याने 5 ऑर्डर पास केल्या म्हणून धर्माधिकारी आणि त्याच्यामध्ये त्याने त्यावेळची piano company, peninsular and oriental company, तुला लक्षात येते हे जरा मी आता बोलतो आहे, पेनिन्सुलर अँड ओरिएंटल कंपनी त्यावेळची ठेका घेणारी, त्यांच्या विरोधात त्याने परवानगी नाकारून टाकली आणि त्याने कायमचं हद्दपार झालं सोडून दिलं. तर ती त्याच्यावर अपील झालं नव्हतं सुप्रीम कोर्टामध्ये. आता प्राधिकरणाचं असं आहे, प्राधिकरणाचं झालं ते अपील सुप्रीम कोर्टात करायला पाहिजे. म्हणजे एवढ्या वर्षामध्ये अपील झालं नाही, त्यामुळे ते ऑर्डर कायम होती. तर त्याने आमच्या विरोधात त्या ऑर्डर विरोधात तिथे हे केलं कोणी JNPT ही 98ची जी ऑर्डर आहे ही ऑर्डर रद्द करण्यात यावी किंवा तिच्यात बदल करण्यात यावा. दुसरं पिटिशन त्याच्यामध्ये होतं की ह्या जी केस चाललं आहे या केसमध्ये MOEFला म्हणजे केंद्रीय वन आणि पर्यावरण मंडळ हे आहे, मंत्रालय आहे, त्या मंत्रालयाला पार्टी करा. आणि तिसरं पिटिशन होतं बंदर सुरू करायला, काम सुरू करा परवानगी द्या. अशा प्रकारची 3 हे केले. आम्ही सांगितलं, आम्ही घेतली ती त्यांची पिटिशनाची कॉपी आणि सांगितलं की आम्ही 8-15 दिवसामध्ये ह्याच्यावर तुम्हाला उत्तर देऊ असं. आणि त्याच्यामध्ये आम्ही मेहनत केली, खूप केली आणि त्याच्यामध्ये आम्ही ती हेरिंग म्हणजे उत्तर आमचं देऊन टाकलं आम्ही. आता हे झाल्यानंतर तारखा तारखा पडत गेल्या, तारखा दरम्यान ह्याने काय केलं, त्याच्यातले 3, एक पवई, एक गुजरातचा आणि एक म्हणतो हैदराबादचा, असे जे 3 जे पर्यावरण तज्ज्ञ होते त्यांची अनपेक्षितपणे उचलबांगडी केली.